सातवं वेतन आयोगाची अंमलबजावणी करावी याकरिता अहमदनगर मनपा कर्मचाऱ्यांनी केलेल्या उपोषणाला मनपा ठेकेदारांनी आपला पाठिंबा दर्शवलाय. अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोगाची अंमलबजावणी तातडीने व्हावी यासाठी युनियनच्या वतीनं उपोषण सुरू असून उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी अहमदनगर महानगरपालिका ठेकेदार संघटनेच्या वतीनं या उपोषणास पाठिंबा देण्यात आलाय आणि मनपा कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी तातडीने मान्य करावी अशी मागणी अध्यक्ष सचिन लोटके यांनी केली. यावेळी ओंकार देशमुख, दीपक कावळे, राहुल पडोळे, नाजीर शेख, शोएब शेख, जहीर शेख, भैया पठाण, मोहसिन शेख, कुलदीप भिंगारदिवे, संतोष बुरा, निकेतन लोटके, प्रसाद साळी, अंबादास चौधरी आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी अहमदनगर महानगरपालिकेच्या सर्व श्रेणीच्या कामगारांचा अ, बेमुदत उपोषणाचा दुसरा दिवस आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व अहमदनगर महानगरपालिका ठेकेदाराच्या वतीने अ, यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. अहमदनगर महा महानगरपालिकेच्या सर्वच कर्मचाऱ्यांचे आमच्या ठेकेदार मित्रबंधूंना कायम सहकार्याची भूमिका राहिलेली आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्या पूर्ण पाठिंबा त्यांना आठ ते साडेआठ वर्षापासून त्यांचा हा सहावा सातवा वेतन आयोग हा रखडलेला आहे. maharashtra शासनाला आमच्या वतीने एक विनंती आहे की कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्णतः मान्य कराव्या. धन्यवाद.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.